News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जय शिवराय. आपण गेले दोन तीन दिवस पाहत आहे, खंडु उर्फ अजय बारस्कर यांनी जरांगे पाटलांविरोधात एकदम खालच्या लेवलला जाऊन खोटे स्टेटमेंट दिलेले आहे. आता जर आपण हे सगळ्या घटनेची पार्श्वभूमी पाहिली तर हा अजय बारस्कर हा राहणारा नगर शहरातला आहे. हा का बऱ्याच वेळा आपल्या काही मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनात सहभागी झाला होता. हा सहभागी फक्त याच्यासाठी झाला होता का इथल्या खबरा काढायच्या आणि त्याचे जो कोण मालक लोक असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या. आता आम या सर्व कारणांमुळे आम्हाला त्यांची आम्हाला त्याची ते सगळं तो जे काही वागतो आणि आमचं आंदोलन फोडण्याचा प्रयत्न करतोय, या कारणांमुळे आम्ही त्याला इथून यायला बंदी केली होती आणि आमच्या आंदोलनातून त्याची हकलपट्टी केली होती. याचे रिपोर्ट आम्ही वारंवार जरांगे पाटलांपर्यंत पोहोचवलेले होते. हा दरवेळेस आंदोलनात आला का, याचा सगळ्यात मोठा मुद्दा असा होता का जरांगे पाटलांना आंदोलनाला विरोध करायचा का जरांगे पाटील सगळ्या मराठा नेत्यांना विरोध करून राहिले. जर मराठा नेता संपला तर आपण सगळेजण पैसे कसे कमवणार? ह्या मराठा नेत्यांमुळं आज आपला रोजगार चालू आहे, कुठं ना कुठं पैसा भेटतोय. जर हे मराठा नेत्यांच्या विरोधात जरांगे पाटलांनी आंदोलन थांबवलं नाही तर हे मराठा कार्यकर्त्यांमध्ये बेरोजगारी, या कारणांमुळं तो आम आमच्या म जरांगे पाटलांच्या नगरच्या आंदोलनातून सर्व मुलांना फितवत असे आणि त्यांना आंदोलनापासून परावृत्त होण्यासाठी आंदोलनातून परावृत्त होण्यासाठी तो मुलांची मानसिकता बदलण्याचा प्रयत्न करत होता. पण याच्या या मानसिकतेला कोणी ब बळी पडलं नाही. जेव्हा आमच्या निदर्शनास ह्या गोष्टी आल्या, ओबीसीतून आरक्षणाला सुद्धा तो विरोध करायचा, मराठा नेत्यांच्या आंदोलनाला सुद्धा हा मराठा नेत्यांच्या विरुद्धच्या आंदोलनाला विरोध करायचा. हा जेव्हा माईकवर बोलायचा तेव्हा तेव्हा त्याचं रूप वेगळं असायचं आणि जेव्हा हा माईक सोडून खाजगीत बोलायचा तेव्हा त्याचा चेहरा वेगळाच असायचा. ॲक्टिंगमध्ये खरं तर ऑस्कर पुरस्कार याला द्यायला पाहिजे, कारण माईकवर बोलताना हा असं दाखवायचा याला मराठा समाजासाठी खूप तळमळ आहे आणि मराठा समाजासाठी काम करण्याची खूप इच्छा आहे. आपण याचे सगळे आंदोलनात सगळी बाईट पाहिली तर त्याच्या मागं उभे असणारे पाच जणांचं बी तो नाव सांगू नाही शकत. हा फक्त जिथं आंदोलन चालू आहे तिथं जाणार, माईक घेणार आणि स्वतःची पोळी भाजणार, त्या पोळीच्या जीवावर तो बाहेर ब्लॅकमेलिंग, खंडण्या वगैरे हे जे काम असेल ते ते करत राहणार. बोलेगाव गावातून सुद्धा जो तिथं राहतो तिथं सुद्धा त्याचं आजपर्यंत एकही कीर्तन झालेलं नाही. नगर शहरात सुद्धा त्याचं कधी कीर्तन झालेलं नाही, कारण निधन नगर शहरात त्याला जनसामान्य लोकांमध्ये काही एक काही एक किंमत नाही. आता त्याचा पुढचा मुद्दा राहिला, मी पाटलांच्या टीममध्ये होतो. हा खूप वेळा त्यांनी ओरडू ओरडू सांगितलं का मी पाटलांच्या टीममध्ये होतो आणि पाटलांच्या टीममध्ये काम करत होतो. तर हा पाटलांच्याही टीममध्ये नव्हता, नगरच्याही टीममध्ये नव्हता. जर हा पाटलांच्या टीममध्ये असता तर ज्या दिवशी पाटलांनी त्याची हकलपट्टी केली स्टेजवरून तेव्हा तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये तो दहा वेळा सांगतोय मी अजय बारस्कर इथून आलोय, मी अजय बारस्कर तिथून आलोय, हे त्याला सांगावं लागलं. जर पाटलांच्या टीममध्ये असता तर त्याला ओळख द्यावं लागली नसती ना, तर पाटील त्याला ओळखत असते. पाटलं पाटील त्याला एवढेच ओळखते जेवढे आम्ही म नगरच्या मराठा क्रांती मोर्चाने पाटलांना त्याची जी निरोप पोहोचवलेला आहे का हा गद्दार आहे, हा आपल्या इथं फोडाफोडी करतोय, आंदोलन फोडण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही पूर्ण आंदोलनाची प्रक्रिया पाहिली तर अजय उर्फ खंड्या बारस्कर हा पूर्ण आंदोलनात कोणत्याच प्रक्रियेत नाही. आम्ही त्याला प्रक्रियेत सामावूनही घेतलेलं नाही, कारण याचं पूर्वापार इतिहास आहे, फक्त जायचं स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थपोटी फोडाफोडी करायची. जेव्हा आदिलशाही मुघल सैन्य बी महाराष्ट्रात स्वराज्यावर चालून येत होते तेव्हा सगळेच मराठी एकनिष्ठ नव्हते. काही मराठी वतनाच्या लाभेपोटी किंवा अजून काही लाभेपोटी हे आदिलशाह मुघलांच्या सैन्याला विकले जायचे. त्यातीलच हा एक अजय उर्फ खंड्या आहे. हा आत्ता हा मराठ्यांच्या आंदोलन फोडण्यासाठी सरकारला विकलेला गेलेला हा खूप मोठा प्राणी. याची नगरच्या न्यूज चॅनलला एक ओळीची बातमी कधी लागत नाही. आज याची बातमी आपण पाहिलं तर अर्धा अर्धा एक एक तासाचा हा लाईव्ह घेतोय. हा कोणत्या बेसवर लाईव्ह घेतोय? हा इतका मोठा सुद्धा नाही. मग याचं लाईव्ह दाखवण्यामागं कोणती छुपी ताकद काम करते आणि याला असा कोणता मोठा फायदा आला का ज्याच्यातून हो लाईव्ह घेतोय? आणि आत्ताच काही दिवसापूर्वी तीन चार दिवसापूर्वीच हा विमानात किंवा हेलिकॉप्टरमध्ये मोठ्या नेत्यांसोबत फिरून आलेला आहे असं त्याच्या गावातून लोकांकडून समजतंय. तर याची शहानिशा आपण केली पाहिजे का ह्या तीन चार दिवसात नेमके काय घडामोडी घडल्या. आणि हा जर मराठा समाजासाठी इतकी तळतळ करत होता, याच्या म्हणण्यानुसार याला मराठा समाजाचं चांगलं करायचं, जर याला पाटलांचे मुद्दे पटले नाही तर यांनी मराठा समाजासाठी एक स्वतंत्र आंदोलन चालू करायचं होतं. पाटील दहा दिवस उपोषणाला बसले, त्यांनी वीस दिवस उपोषणाला बसायचं होतं आणि मराठा समाजासाठीची याची एकनिष्ठता यांनी सिद्ध करायची होती, परंतु यांनी असं काही केलेलं नाही. आपण जर याचे सगळे बाईट आणि व्हिडिओ पाहिले ते सगळे ओबीसी समाजाच्या पेजवरून पब्लिश होऊ राहिलेले आहेत बहुतांशी व्हिडिओ. तर माझी ओबीसी बांधवांना पण हात जोडून विनंती आहे, हा गद्दार खंडू अजय हा जर मराठ्यांचा नाही झाला तर ओबीसींचा होणार आहे का? ह्यो स्वतःच्या काही स्वार्थासाठी, काही स्वतःच्या मतलबासाठी हा फुटला आणि मराठ्यांच्या विरोधात गेला तर ओबीसी समाजाचा कधी होणार आहे? हा कोणाचाच होऊ शकत नाही. गद्दार लोक हे कोणाचेच होऊ शकत नाही. आपले ओबीसी समाजाचे आणि आपले वाद नाही, हे तात्विक वाद आहे. आज न उद्या आरक्षणाचा निकाल मिटणार आहे, त्यानंतर ओबीसी मराठा सगळे भाऊभाऊचे एकत्र राहणार आहे. परंतु गद्दारांना ज्यांनी शरण दिली हे इतिहासात कधीच पुसले जाणार नाही आणि गद्दार लोकांचा शिक्काही कधी पुसला जाणार नाही. हा गद्दार कोणाचा होऊ शक होऊ सुद्धा शकत नाही. तर माझी मीडियाच्या वतीने या खंडूला अजयाला विन हे का तू मराठ्यांसाठी आंदोलन का नाही करत आहे? तू मराठा चळवळीत काम करत होता ना, तर मग तिकडे फुटून गेल्यावर तू फक्त पाटलांच्या विरोधात बडबड करतोय, तू मराठ्यांच्या विरोधात आरक्षणासाठी पुढचं आंदोलन का नाही करत आहे? जे महाराष्ट्र सरकारने शब्द दिला तर सगळे सोयऱ्याचा, त्या सगळे सोयरे शब्दासाठी तू भांडत का नाही? आणि तू ते फक्त सांगतोय बंद खोलीत बंद खोलीत चर्चा आली, कोणत्या बंद खोलीत चर्चा आली? पाटलांनी जे पाटलांचा पहिल्या दिवशी मुद्दा होता आज बी पाटलांचा तोच मुद्दा आहे. पाटलांनी मुद्दे सोडले का? पाटलांनी कोणत्या पक्षात प्रवेश केला का? का पाटलांनी खासदारकी आमदारकी घेतली आणि सगळं आंदोलन हे केलं संपवलं? तर तू कोणत्या कोणत्या पुराव्याने म्हणतोय का पाटील मॅनेज झाले, पाटील मॅनेज झाले? पाटील कुठं मॅनेज झाले? पाटील स्वतः जीवाची बाजी लावतायत. पाटील इतर नेत्यांसारखे लोकांना लोकांना पुढं करत नाही, ते स्वतः पुढं होतात. ते या लढाईचं नेतृत्व ते स्वतः त्यांनी हातात घेतलेले. पाटील स्वतः उपोषण करू राहिले, पाटील स्वतः आमरण उपोषण करतायत, पाटील स्वतः सलाईन पण काढून टाकतायत. आणि जर असं काही असेल तर मग पाटील नेमके कसे मॅनेज झाले? पाटलांनी आमदारकी पदरात पाडली का कुठं पन्नास शंभर कोटींची प्रॉपर्टी घेऊन ठेवली, कसे मॅनेज झाले? आणि जर प्रॉपर्टी घेतली असती तर आंदोलन संपलं नसतं का? तू कोणत्या याच्यावर हे आरोप करतोय दहा दहा वेळा का पाटील मॅनेज झाले मॅनेज झाले? त्यामुळं या खंड्याच्या आरोपांना बाजारात एक रुपयाची किंमत नाही आहे. पाटलांनी आंदोलन सोडलं असतं, काही झालं असतं तर मग आपण या गोष्टी समजू शकलो असतो. आणि हा सांगतोय माझ्याकडे चार महिन्यापासूनचे पुरावे, याच्यातच याची एक मराठा समाजाप्रती असलेली एक निष्ठता सिद्ध होते. जर हा चार महिन्यापासून आंदोलनात येत होता की पुरावे गोळा करायला येत होता, हा सरकारने पाठवलेला एक दूत आहे, हा फक्त पुरावे गोळा करायसाठी येत होता. कोणी फुटाफूट होती का ते फुटाफूट करायसाठी येत होता. त्याच्यामुळं याच्या हा आणि सरकारने जेव्हा जरांगे पाटलांविरुद्ध माणसं उभा करतात तेव्हा ते लोकप्रिय लोकप्रिय काहीतरी माणसं उभा करायला पाहिजे ना, जन ज्यांचं जनसामान्यात पुढं काहीच अस्तित्व नाही. तिकडे ती संगीता वानखेडे, तिला लोकांमध्ये कुणी विचारत नाही, ह्यो खंडू अजय उर्फ खंडू याला कुणी विचारत नाही. हे असे लोक सरकार उभं करून हे आंदोलन फुटणार नाही, अजून मराठी एकत्र होणार. ह्या गद्दाराला कुणी साथ देऊ नये. आणि त्याला सुद्धा एक खंड्याला एक सांगणं आहे का तू तुझी चूक मान्य कर. तू ज्या किरकोळ ज्या तुझ्या नफ्यासाठी अख्ख्या मराठा समाजाची गद्दारी केली, ही गद्दारी मराठा समाज पिढ्यानपिढ्या लक्षात ठेवणार आहे. तुझ्या चुकीचं फळ हे येणाऱ्या पिढ्यांना बी एक गद्दार म्हणून शिक्का राहणार आहे. आज बी आपण खंडोजी खोपडे, बाजी घोरपडे यांना गद्दार म्हणूनच संबोधतो, तसं येणाऱ्या पिढ्यानपिढ्या तुझं नाव एक गद्दार गद्दार आजू उर्फ खंड्या हे असंच राहणार आहे. तू गद्दारी सोड, प्रायचित्त कर. आणि तू तुकाराम महाराजांचं दहा दहा वेळा नाव घेतो, तुकाराम महाराजांनी ही शिकवण दिलेली का गद्दारी करण्याची? तुकाराम महाराज समस्त मराठ्यांचं सर्वात मोठं देवस्थान आहे. तू आणि तुकाराम महाराजांचा तू खरंच भक्त असता तर इतक्या नीच पातळीला जाऊन ज्या माणसाने अन्न त्याग केलं मराठा समाजासाठी, घरदार बायका पोरं सोडले, त्या माणसाविरुद्ध तू इतक्या नीच लेवलला गेला नसता. तुझे तुझी लायकी सगळ्या गावातल्यांना कळाली आहे, तुझे पुढचे कार्यक्रम बी सगळ्यांनी बंद केलेले. तू प्रायश्चित्त कर, मराठा समाज मोठ्या मनाने तुला माफ करतील आणि तुला पुन्हा सुद्धा मराठा समाजात घेण्यात येईल. नाहीतर हा गद्दारीचा शिक्का आयुष्यभर तुझ्या आणि तुझ्या पिढ्यानं पिढ्या तुला लागून राहील. जय जिजाऊ, जय जय. जरांगे पाटलांना तिचं रिपोर्टिंग त्यावेळेसच केलेले, वारंवार केलेले आणि आम्ही उघड त्याला आम्ही आमच्या मोर्चातून काढून दिलेले आहे त्याच वेळेस. कधी? हे मागच्या जवळपास दोन महिन्यापूर्वीच त्याला आम्ही मोर्चातून काढून दिलेले आहे. परत इथे यायचं नाही. तुम्ही आमच्या कोर कमिटीत किंवा जिथं आमचं नियोजन बैठक असते तिथं हो नगरच्या मराठा क्रांती मोर्चातून त्याला हाकललेलं आहे. हे जे त्यांनी विष ओकलेलं आहे ना, हे जरांगे पाटलावर विष ओकण्याचं सगळ्यात मोठं कारण हे नगरचा मराठा क्रांती मोर्चा आहे, कारण इथं आम्ही त्याला येऊन देत नाहीये.
इथं तू येऊ नको, कारण तो सगळ्यांना फोडाफोड करतो. इथं आत्ता खूप जण असे हजर पण आहेत का ज्याला त्यांनी असे आमिष दाखवलेले का भाऊ तिथं नको जाऊ, आपले आपण जर मराठा नेत्यांविरुद्धच आंदोलन केलं तर आपलं रोजगार बंद होईल, पी डब्ल्यू डीतून आपण काहीतरी चालू करून घेऊ, इकडून चालू करून घेऊ. त्यामुळे आम्ही त्याला भाऊ तुझं जर तुला जर पाटलांचे मुद्दे मान्य नाही, हे पाटलांचं आंदोलन आहे, तू येऊ नको. आणि जे पाटलांमुळे जे समन्वयकांची दुकानदारी बंद झाली त्यातला हा एक मोठा महाभाग आहे. आणि हा जर हो महाराज महाराज आहे तो मंत्रालयात का चक्कर मारतो? महाराज म्हणजे काय असतं, परमार्थासाठी काम करणं असतं. तर तुम्ही आर्थिक विषयासाठी काय काम करा, तुम्ही मंत्रालयात काय जाता? समाज सुधरा, समाजाच्यासाठी पॉझिटिव्ह काम करा. हे त्यांनी जे पत्रकार परिषद घेतली हे सगळे निगेटिव्ह काम केले ना.
म्हणजे सरकारने हे केलंय असं
सरकार
होय, अहो याची नगरचे लोकल न्यूज पेपरला याची बातमी नाहीत, आपण जुने पेपर काढले कधीचे बी, तर ह्यो अर्धा अर्धा एक एक तास.
तुमचं म्हणणं आहे.
आज नगर महाराष्ट्रात जवळपास विधान परिषदेचे विधानसभेचे धरून सव्वा तीनशे साडेतीनशे आमदार आहेत. या त्याच्यातल्या तीनशे आमदारांना अजून अर्धा तास कधी सलग न्यूजवर बोलायला नाही भेटलं आमदार लोकांना. तर ह्यो कोण आहे? याची अर्धा अर्धा एक एक तास एवढे न्यूज चॅनलवर याची बाईट लागते. याच्या मागं खूप मोठी ताकद काम करते. छगन भुजबळला फक्त तीस सेकंद बोलायला भेटलं विधानसभेत, त्याचे त्यांनी दोनदा अजय बारसकरचं नाव घेतलं. म्हणजे याचं कनेक्शन खूप मोठं जुळलेलं आहे. त्याच्या गावातून आत्ताच आम्हाला माहिती कळाली, या तीन चार दिवसापूर्वी तो हेलिकॉप्टर का विमानात प्रायव्हेट मोठ्या मोठ्या व्यक्ती मोठ्या मंत्र्यासोबत आपल्या मोठ्या एका नेत्यासोबत हा फिरलेला आहे. मग त्या त्या प्रवासात काय बोलणं झालं, त्याच प्रवासात हे काय काय डाळ शिजली, याचा तपास आता सरकारी यंत्रणांनी घ्यायला पाहिजे किंवा मीडियानी हा जाब विचारायला पाहिजे.
म्हणजे सरकारने सरकारने अजय महाराज यांच्या मार्फत हे आंदोलन म्हणजे बिघडवण्याचा प्रयत्न केला असं तुमचा आरोप.
हां, शंभर टक्के शंभर टक्के. कारण हे मराठ्यांचं आंदोलन नाही सरकार थांबू शकत, नाही दुसरे कोणी विरोधक थांबू शकत. मराठ्यांचं आंदोलन हे फक्त गद्दार मराठाच फोडू शकतात, कारण मराठ्यांचा विरोध हा मराठाच करू शकतो. त्याच्यामुळे सरकारने सगळे हातखंडे वापरून पाहिले, आता शेवटी ते मराठाच मराठ्यांच्या विरोधात उभा करायला. मग आपण पाहतो एक एक मराठा नेता येतो, पाटलांविरुद्ध मराठा आरक्षणाविरुद्ध बाईट देतो. मग आता त्यांनी काही नेते धरले आणि काही असे गल्लीछाप लोक धरलेले आहेत ज्यांची गल्लीत बी काही विशेष किंमत नाही.
ते कोणत्या नेत्यासोबत गेले होते काही असं
नाही ना, आम्ही ते एवढ्या या आठवड्याभरात चार पाच दिवसातला हा विषय
कधी झालं काही? कोणासोबत फिरले काही असं माहिती पडलं का?
नाही. त्याच्यात एक नेता बच्चू कडू असावा आणि दुसरा खूप मोठ्या लेवलचा नेता होता.
ते बलात्कारी म्हणून पण आता जरांगे पाटील म्हणले की तो बलात्कारी वगैरे, तसं काही आहे का?
हो, त्याच्याच गावातल्या लोकांनी आत्ता सांगितलंय हा गुन्हा दाखल नाही झाला म्हणून आम्ही कागदोपत्री आत्ता मीडियासोबत ते बोलू नाही शकत. मागे पंधरा काही बऱ्याच वर्षांपूर्वी त्याच्यावर असं गु त्यांनी असं हे बा एका अल्पवयीन मुलीवर भंगार प्रकार केला होता आणि तो प्रकार पैसे देऊन तिथल्या तिथं मिटून घेतला. सगळ्या गावकऱ्यांनी त्याला त्यात मदत केली होती. तेव्हा त्यांनी तिथं कान धरून अख्ख्या गावाची माफी मागितली होती. त्याच्यानंतर त्याच्या गावातून अजून एक विषय कळाला, हा भिशा चालवायचा, सगळ्यांचे भिशा घेऊन यांनी पैसे बुडवलेले आहेत. तेव्हा याला गावकऱ्यांनी कोंडून ठेवला होता. त्यावेळेस पण यांनी हातापाया पडून हे ते करून हे आलं. याचा आपण जर एक विचार केला, याचा कायदेशीर इन्कम सोर्स काहीच नाही या नाही, याचा कायदेशीर इन्कम सोर्स नाही, कायदेशीर कोणता धंदा नाही. मग याचे जे प्रॉपर्टी होते ते नेमके कशाचे जीवावर होते? यांनी पी डब्ल्यू डीतल्या बऱ्याचशा अधिकाऱ्यांची यांच्या विरुद्ध तक्रारी आहे, फक्त त्या लिगल नाही, ते नोकरीला असल्यामुळे ते करू नाही शकत. पी डब्ल्यू डीतून हप्तेखोरी करणं, या त्या गोष्टी करणं, फक्त हे त्याच्याच ग गल्लीतल्या आणि त्याच्याच जवळच्या आसपासच्या लोकांनी सांगितले. आता हे मित्र बी त्याच्यासोबत खूप दिवस राहिलेले, पी डब्ल्यू डीत वारंवार गेलेले, पी डब्ल्यू डीतून बी त्यांनी खूप मोठा त्रास दिलेला आहे, सरकारी यंत्रणांना पण खूप त्रास दिलेला आहे.
माझा तुम्ही त्याच्याबद्दल आता तुमची पुढची भूमिका काय महाराष्ट्राच्या बद्दल?
नाही, आम्ही त्याच्यावर पूर्णपणे त्याचा निषेध करणार. का आम्हाला पाटलांनी सांगितलेलं आहे त्याच्या अंगालाही हात लागला नाही पाहिजे, जे काय असेल ते कायदेशीर पद्धतीने आपण त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करू, त्याच्याविरुद्ध निवेदनं देऊ. आणि त्याला आता बच्चू कडूंनी बी त्याला तिथून हाकलून दिलेले पक्षातून, आणि वारकरी संप्रदायाचे लोक बी त्याला हाकलून देण्याची त्यांची प्रोसेस चालू आहे, आणि तिथून बी त्याला वारकरी संप्रदायातून बी त्याला हाकलून देणार आहे.
आणि मुळात तो ज्यावेळेस पाल पाटलांजवळ गेला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी देववरून आलेलो आहे, नगरवरून आलेलो आहे, असं जर सांगितलं असतं त्यांनी तर त्याला तिथं भेटून पण नसतं दिलं.
हां हां आणि नसतं त्याला पाटील त्याला ओळखतच नाही. जेवढा आम्ही पाटलांपुढे त्याचं हे रिपोर्ट कार्ड पोहोचवलं तेवढंच पाटील त्याला ओळखते. तो सांगतो मी पाटलांच्या टीममध्ये काम करतो, पाटलांच्या टीममध्ये, असं काही नाही. असं असतं तर त्यांनी त्याची ओळख कशाला दिली असती?
तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का?
निवेदन देणार आहे आम्ही एस पी साहेबांना.
ते काहीतरी ब- कट्ट्याचा पण काय गुन्हा दाखल आहे म्हणे.
हो, त्याच्यावर जुनं दोन हजार तेरा चौदाला त्याच्यावर बहुतेक एक कट्ट्याचा काहीतरी गुन्हा दाखल होता, आणि त्याच्यासोबतचे असणारे बी सगळे क्रिमिनल माइंडेड लोक आहेत.
ते जागेचा एक काहीतरी
हा, त्याचे बेकायदेशीर त्या काहीतरी हॉटेल आहे एक आणि लॉजिंग वगैरे पण व्यवसाय चालवतो हां,
राहत होते घरच बेकायदेशीर,
ते
ते राहतो ते घर पण बेकायदेशीरच आहे ना.
राहत होते घरच बेकायदेशीर. पीडब्ल्यूडीची जागा.
त्याचं राहतं घरसुद्धा बेकायदेशीर आणि अतिक्रमणात आहे.
मुळात मराठा समाजाने दुसऱ्या कोणत्याही जातीला, दुसऱ्या कोणत्याही समाजाला विरोध केलेला नाही आहे की यांना आरक्षण का दिलेलं आहे, की यांना जर माहिती आहे की मराठा समाजाकडे विषय आहे की यांनी जर कोणत्या जातीला विरोधच केलेला नाही तर यांना फोडायचं कसं, मग यांना फोडायचं कसं, तर मग मराठ्यांमधून जे हे याच्यासारखे गद्दार फुटीर आहेत या लोकांना गोळा करायचं, या लोकांना गोळा करायचं, यांच्या मार्फत लोकांच्या मराठ्यांच्या सुपाऱ्या देऊन टाकायच्या आणि यांच्याकडून काम वाजून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून मराठा समाजाचं आंदोलन काही का थोड्या प्रमाणात का होईना ते खाली दाबलं गेलं पाहिजे. पण मराठे आज एवढे जागृत झालेले आहे की या अशा प्रकारच्या या खंड्यासारख्या माणसामुळं कुठलाही मराठा समाजाचा माणूस कधीही पाटलांच्या विरोधात जाणार नाही.
कोणत्याही मराठ्यांनी त्याचं समर्थन केलं नाही, इव्हन त्याच्या नातेवाईकांनी समर्थन केलेलं नाही आहे. त्याचे नातेवाईकसुद्धा त्याला शिव्या देऊ राहिलेत. त्याचं समर्थन फक्त भुजबळ समर्थक लोकांनी केले, ते त्यांच्या अकाउंटवरून त्याचे पोस्ट फिरू राहिले. आणि आपण तो सुहास काथे का काहीतरी त्या पत्रकाराचं नाव आहे, ते पहिल्या दिवसापासून त्यांनी मराठ्यांविरुद्ध गरळ ओकण्याचं काम केलेलं आहे. आणि तो स्वतः जरांगे पाटलांचा एक कट्टर विरोधक आहे, तो कंटिन्यू हे अशा मराठा विरोधक बातम्या ते स्वतःचा ॲडिशनल ॲड करून लावत असतो.